श्री स्वामी समर्थ. जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा संदेश. बाळा, तुला सर्वजण नावे ठेवत आहेत, टोमणे मारत आहेत, तुझ्यावर हसत आहेत, म्हणून तुम्ही खूप दुःखी झालेला आहात. लोक असे तुमच्यासोबत का वागत आहेत याचा सतत विचार करून तुम्ही रडत असता. तुमच्यावर लोकांनी आजपर्यंत खूप अन्याय केलेला आहे. तुमच्या मनाला टोचेल, तुम्हाला त्रास होईल अशा धारधार शब्दरूपी शस्त्रांनी तुमच्यावर कित्येक वेळा वार केलेला आहे. तुमच्यावर आरोप केले जात आहेत. त्यावेळेस तुम्ही तुमच्यावर येणाऱ्या त्या आरोपरूपी प्रत्येक बाणाला पकडून तो बाण मोडून टाकण्याचा तुम्ही प्रयत्न करत असता. सर्व लोकांना तुमच्या सत्यतेचे स्पष्टीकरण तुम्ही देत बसता. बाळा, तुम्ही आजपर्यंत तुमच्या खरेपणाचे स्पष्टीकरण या लोकांना खूप वेळा दिलेले आहे, पण तुमच्या बोलण्याचे त्या लोकांवर काहीच परिणाम होत नाही, कोणताच फरक पडत नाही. कारण त्या समोरच्या व्यक्तींनी तुमच्याबद्दल त्यांना जे हवे आहे तसे रूप, तशी धारणा आधीच त्यांच्या मनात त्यांनी करून ठेवलेली आहे. त्यामुळे तुम्ही कितीही जीव तोडून तुमचा खरेपणा त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला तरी ते लोक तुमच्याकडे दुर्लक्षच करणार, तुमच्यावरच हसणार, तुम्हालाच नावे ठेवणार. आणि तुम्ही एका बाणाला झेलूपर्यंत दुसरा बाण हा तुम्हाला येऊन तोपर्यंत लागतोच.
त्यामुळे बाळा, या चारही बाजूने जो आरोपांच्या बाणांचा वर्षाव तुमच्यावर जो होत आहे आणि तुम्ही ते प्रत्येक बाण झेलण्याचा जो प्रयत्न करत आहात, तुमचे स्पष्टीकरण तुम्ही सर्वांना जे देत बसलेला आहात ते स्पष्टीकरण देणे पहिला थांबवा. त्याने काहीच साध्य होणार नाही. तुमचा एवढा मोठा मोलाचा वेळ तुम्ही नको त्या कामात वाया घालवत आहात हे लक्षात ठेवा. तुम्हाला आणि तुमच्या परमेश्वराला माहिती आहे की तुम्ही कसे आहात, तुम्ही खरे आहात ते. मग झाले. मग इतर कोणालाही तुमची सत्यता सांगण्यात तुमचा मोलाचा वेळ तुम्ही वाया घालवू नका. तुमच्यावर येणारे प्रत्येक बाण झेलण्यापेक्षा त्या प्रत्येक बाणाला चुकवत, त्या प्रत्येक बाणाकडे दुर्लक्ष करत जर तुम्ही चालत राहिला तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत लवकरच पोहोचाल. प्रत्येकाच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी तुम्ही बांधील नाही हे लक्षात ठेवा. जर तुमचा तुमच्या स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही कधीच इतरांना स्पष्टीकरण देणार नाही, ना कधीच कोणालाही तुम्ही घाबरणार नाही. त्यामुळे स्वतःवर पहिला पूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही जितके रडाल तेवढी ही दुनिया तुम्हाला रडवण्यासाठीच बसलेली आहे आणि तुम्ही रडताना तुमची मज्जा बघण्यासाठी, आनंद लुटण्यासाठी, तुमच्यावर हसण्यासाठीच हे जग बसलेले आहे. त्यामुळे कमजोर बनू नका, निडर बना. तुमच्या स्वतःचा, तुमच्या मनाचा, तुमच्या भावनांचा कोणालाही बाजार मांडू देऊ नका, खेळ मांडू देऊ नका. जो तुमच्या भावनांचा बाजार मांडतो, सर्वांसमोर खेळ मांडतो, ती व्यक्ती कधीच तुमची नसते ना. त्या व्यक्तीला तुम्ही कधीच सुखात राहू नये, तुमचे भले होऊ नये असेच वाटत असते. त्या व्यक्तीचे तुमच्यावर किंचितही प्रेम नसते हे लक्षात ठेवा. त्यामुळे अशा व्यक्तींपासून पूर्णपणे लांब जाण्यातच भले असते.
आणि बाळा, तुम्ही फक्त तुमच्या कर्माकडे लक्ष द्या. तुमचे कर्तव्य, तुमचे काम तुम्ही प्रामाणिकपणे पूर्ण करा. तुम्हाला जे कोणी त्रास देत आहेत त्यांचे कर्म पाहण्यासाठी तुझी ही आई आहे. तुझी ही आई तुझ्यावर अन्याय करणाऱ्या लोकांना कधीच माफ करणार नाही. त्या लोकांना त्यांच्या कर्माची शिक्षा ही आम्ही स्वतः देणार. त्यामुळे तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुम्हाला जर तुमचे भाग्य बदलायचे असेल, तुमचे नशीब जर तुम्हाला बदलायचे असेल तर फक्त तुमच्या मनात नुसता इच्छा असून चालत नसते. त्या तुमच्या इच्छेला तुमच्या प्रयत्नांची देखील जोड द्यावी लागते. बिना प्रयत्नाशिवाय कधीच काहीच साध्य होत नसते. नुसता माझे भाग्य बदलेल या आशेवर तुम्ही राहू नका. तुमचे स्वप्न हे त्यामुळे स्वप्नच राहील. तुमचे स्वप्न जर तुम्हाला साकार करायचे असेल तर प्रयत्न देखील तुम्हाला करावेच लागणार आहेत. आयता घास हा कोणालाच मिळत नसतो आणि जरी कधी तो मिळालाच तर तो कायमस्वरूपी नसतो, हे लक्षात ठेवा. मेहनतीने जे मिळते ते खरे सोने असते. जर हे खरे सोने तुम्हाला मिळवायचे असेल तर मेहनत देखील तुम्हाला जास्त करावी लागेल. पण त्या कठोर मेहनतीनंतर जे पीक उगवेल ते खूप लाख मोलाचे, खूप दिव्य आणि टिकाऊ असणार आहे. त्यामुळे मेहनत करायला, कष्ट करायला, प्रयत्न करायला कधीच मागे राहू नका. जो प्रामाणिकपणे प्रयत्न करतो त्याच्यासोबत आम्ही नेहमी असतो. त्यामुळे फक्त स्वप्नांच्या दुनियेत जगू नका, वास्तवाला बघा. आणि वास्तव हेच आहे की जोपर्यंत तुम्ही कष्ट करणार नाही, प्रयत्न करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला यश हे मिळणार नाही. त्यामुळे मेहनत कर. तुम्ही पहिले पाऊल तरी टाका, मग तुमच्या प्रयत्नांना आम्ही बळ देऊ.
जोपर्यंत तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करायला चालू करणार नाही तोपर्यंत आम्ही तुमची मदत कशी काय करणार? तुम्ही सर्वांना फसवू शकता, पण तुमच्या स्वतःला आणि तुमच्या परमेश्वराला तुम्ही कधीच फसवू नाही शकत. कधीच तुमच्या स्वतःच्या डोळ्यात तुम्हाला पाहताना नजर चोरून घ्यावी लागेल असे कधीच तुम्ही वागू नका. स्वतःचीच लाज वाटेल असे कधीच तुम्ही कोणतेच काम करू नका. आम्ही सर्व काही पाहत आहोत हे लक्षात ठेवा. त्यामुळे प्रामाणिकपणे मेहनत करा, तुम्हाला यश हे नक्कीच मिळेल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.